I hope कि सब कुछ नॉर्मल हो। उसका बहुत ज़्यादा हेडेक हो रहा है।
Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आणि मी अजिबात बरी नाही आहे, कारण की आज झाले 3 दिवस माझं डोकं इतकं दुखतो आहे ना, काय सांगू तुम्हाला. अजिबात मला काही करता येत नाही आणि TV बघता येत नाही आहे, फोन हातात घेता येत नाही आहे, काही मला करता येत नाही. इतका डोकं दुखतो आहे माझं. आणि माझे डोळे पण बघा, तुम्ही बघू शकता, डोळे इतके लाल लाल झालेत माझे आणि परत चेहरा सुजला आहे माझं. झालं सुरू हिचं. जेव्हा व्लॉगिंग चालू करते तर मम्मी आणि पप्पा चालू होतो तिचं. काय सांगू तुम्हाला. आणि 2-3 दिवस झाले माझे व्लॉग नाही आलं, तुम्हाला भेटलं नसेल, हेच कारण आहे. कारण की हमेशा मी आता काय माहिती काय झालं मला, सारखी मी आजारीच पडते, सारखी मी आजारीच पडते आणि काही करायची इच्छा होत नाही मला. नाही व्लॉगिंग करायची इच्छा होते, काही करायची इच्छा होत नाही. इतका डोळा हे पण दुखतं, डोळे पण दुखत आहेत माझे आणि हेडेक पण खूप होते मला, भरपूर होते. तर संध्याकाळी 8:30 वाजलेत संध्याकाळचे आणि मी व्लॉगिंगची स्टार्टिंग केले, कारण की मी चालली बाहेर डोळे तपासायला. असं वाटतंय मला की चष्मा वगैरे असू शकतो मला, ते पण तपासून घेते मी. आणि मला क्लिअर बोलता बी येत नाही, माझ्या घसा अजून क्लिअर झाला नाही आहे, तर मी नाकानेच बोलते, मला बोलायला पण जमत नाही आहे. माहीत नाही का एवढे प्रॉब्लेम माझ्या संगतीच होत आहेत, काय समजत नाही मला. असं तर थंडी भरपूर येऊन गेले, भरपूर वर्षी असे कधी मला त्रास झाला नाही आहे, पण यावर्षी इतका त्रास झाला ना, काय सांगू तुम्हाला. एकदम काय सांगू, असं वाटतं की ना की झोपूनच राहू, डोळे बंदच ठेवू, डोळे खोलूच नको. TV बघता येत नाही मला, TV बघायला गेले तर डोकं दुखतो आहे. सकाळी उठली ना मी झोपेतून तर काही दिसत नाही मला, ब्लर दिसतो पूर्ण, असं वाटतं की काही आहेच नाही माझ्यासमोर. बघू आता. तर माझी मैत्रीण ती पूजा, तिने आता मला कॉल केलं होतं, मी झोपली होती, तर ती मला बोलली क्या हो गया, आपका कॉल नहीं आ रहा है, कुछ नहीं आ रहा है. बोलली अरे बाबा असं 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 त्रास होतो मला, आज झाले 3 दिवस, काय करू मी, मला काही करता येत नाही, काही करायची इच्छा होत नाही आहे. तर ती बोलली चल मी येते, आपण दवाखान्यात जाऊया, पहिला तो डोळे तुझे चेक करून घेऊया, चष्मा वगैरे काय असेल ते बघून घेऊया, ते क्लिअर करूया, नंतर बघू काय होतं काय नाही. मग आता मी बाहेर चालली आहे, <coughs> खोकला पण गेला नाही अजून माझी. तर आता मी बाहेर चालली दवाखान्यात डॉक्टरकडं डोळे तपासायला, बघू कसं काय होतो. आणि ती आता येणार आहे पूजा, ती खाली, ती मला बोलली मी आओगी नीचे तो फोन करती हूँ. ठीक आहे, अजून ती आली नाही आहे, तिची वाट बघते मी. असं वाटतं कधी दवाखान्यात जाते आणि कधी चेकअप करते डोळ्याचं, आणि डॉक्टर काय सांगतो काय नाही तुम्हाला सगळं सांगेल मी पुढं पुढं याच ब्लॉगमध्ये सांगेल मी. आणि माझे 2-3 दिवस ब्लॉग नाही आले त्या कारण हाच आहे की मी आजारी असते सारखी. इच्छा तर होते की रोज ब्लॉग बनवायचं, रोज ब्लॉग टाकायचं, डेली ब्लॉग टाकायचं, पण काय करू, मला इतका हेडेक होतो ना. तर चला गाईज जाते मी. पूजा आली खाली, ती मला बोलली ये खाली, आणि भरपूर टाईम झाले, डॉक्टर भेटतात का नाही माहिती नाही, तिथे जाऊन माहिती पडेल कसं काय काय नाही. इथं आराध्या आणि अनन्या आहे घरामध्ये. आधी जाऊ मी चिप्स आणू, चल चिप्स आणते मी. हां हं? हं. ठीक आहे. हं. आणि ते दोघं भांडण करतायत, नको भांडू करू, जाऊ दे, चल. तो नाही येत ना सोबत, जाऊ दे, मी जाते. हां, तुझ्या भांडणं करू नका, मी येते जाऊन पटकन. हिला बघ, चल बाय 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 बाय. अरे नाही, नशीब लिफ्ट बंद झाली.
बंद होती.
मागे लागली माझ्या ही पोरगी. चल चल चल, डॉक्टर जायचं, चल, इंजेक्शन मारून आणले. तुला पण देते, मला पण देते. आमच्या दोघांना बरं नाही आहे ना. चल चल. आता लिफ्ट बंद झाली असती आणि ही मला पटकन आतमध्ये घुसते लिफ्टमध्ये. नशीब तिला बाहेर पडली पटकन. नको रडू आता, ग बस. डॉक्टरकडे जायचं आहे. हा, येतेस ना तू? येते तू? येते डॉक्टरकडं? चल चल आता. नुसती मागे लागली हात धुवून. चल ये, बाय कर. चल ये ये बघ.
पाहिजे तिला.
हां, आणू नाही आता, आणू नाही, आणू गेली घरी. मी डॉक्टर जाते दवाखान्यात. हा का? तू कुठे जातेस? गार्डन जाते, माझ्यासोबत येतेस? मी जाऊन डॉक्टरकडं. तू दादा संग जा. हं? दादा तुला घेऊन जाईल. हा, दादा तुला फिरून आणेल येते ना. मी पटकन डॉक्टर जाऊन येते ना. तू आलीस ना डॉक्टरकडं, मग डॉक्टर इंजेक्शन मारेल. मग कुठे जातेस तू? येते माझ्यासोबत येतेस? अच्छा ठीक आहे, चल गेला, जा गार्डनमध्ये.
बोल गार्डन जाऊ.
दादा तू गार्डनमध्ये जा. हां, चला चल जा. इथे इथे जा, इथे जा इथे. चल बाय. तू त्या गार्डनमध्ये जा, मी इथे जाते. बाबा रडू नको हा, पटकन. इथे इथेच घेऊन जा तिला, इथून मंदिरामध्ये घेऊन जा तिला, मग गार्डनमध्ये घेऊन जा.
तुझ्या पाठी लागेल.
मी नाही ना, मी इथे जवळ झाली, सेल झाली.
इकडे कार्ड पण नाही माझ्याकडे.
हां, आता गाईस मी चालली आणि आराध्या पाठी आहे, रडते खूप, मागे लागले हातून की मम्मा मला घेऊन चल, मम्मा मला घेऊन चल. तर तिला बोल दवाखान्यात चालली मी. ती बोलली मी नाही येत तुझ्यासोबत, मी अशीच फिरून येते मंदिरापासून. चला जाते मी. पूजा उभी आहे पुढं, माझी वाट बघते. 2-3 वेळा ती मला फोन केलं, कुठे आहे तू?
चला, तिला भेटते, मग तिला घेऊन दवाखान्यात जाते मी. आणि इथं अंधेर आहे भरपूर, तुम्हाला दिसत असेल मी, जरा ॲडजस्ट करून घ्या. बघू आता पूजा कुठे उभी आहे. चालली आहे मी. साईडला गार्डन आहे आणि खूप भरपूर अंधेर आहे इथं. तर गाईज बघा, लिटल बाईट आलं आहे आणि इथं पूजा उभी राहणार होती, पण आता दिसत नाही पूजा कुठे आहे. तिला शोधलं पाहिजे. हे बघा लिटल बाईट. तर गाईज, भेटली बघा पूजा आणि महेश भाऊ पण भेटलेत. इथून रस्ता क्रॉस केली मी आता, इथूनच केली रस्ता क्रॉस. यहाँ से किया रास्ता क्रॉस मैंने और सामने खड़े हो गए. तो ट्रॅफिक हवालदार विचारत होता तुम्हाला, मला विचारत होता. चलो, का जाना अभी?
कहाँ जाना है माई?
चला जाऊ, बघू कसं होतंय, काय होतंय, सांगते मी.
ये दोनों भी जा रहे MS Salunke clinic में. प्रिया दीदी को शायद डोळ्यांचा चेकअप करायचा आहे यांना.
चश्मा नहीं है, बट उनको दिखाई नहीं दे रहा है, ऐसा वो बोल रहा है. 3 दिन से बहुत हेडेक है. तो गाइस, अभी प्रिया का आई टेस्टिंग होने वाला है. 3 दिन से उसका हेडेक हो रहा है, तो उसका टेस्टिंग होने वाला है अभी वो. All the best. I hope कि सब कुछ नॉर्मल हो. उसका बहुत ज़्यादा हेडेक हो रहा है.
हेडेक, उसमें भी हेडेक.
हेडेक में भी हेडेक, डोक्याला ताप.
म्हणजे हेड एकच, त्यात हेडेक.
गाईज, दोघं माझे बाहेर खेचतंय.
हाँ.
काय झालंय माझं
ठीक है, लेकिन प्रिया को अभी से दूसरा ग्रह नहीं दिख रहा है, इसलिए हम लोग यहाँ पे आए चेक करने के लिए. मतलब आप कंटिन्यू आँख नहीं खोल के रख पा रहे हो ना?
ब्लर दिख रहा है पूरा, ब्लर दिख रहा है.
जो भी प्रॉब्लम है बताओ उनको.
अभी हेडेक हो रहा है.
उसके वजह से ही
क्या हुआ?
हेडेक हो रहा है, अभी पानी गिर रहा है।
आप भी ब्लड दिख रहा है।
नहीं, इतना भी नहीं पावा।
नहीं, लेकिन आँख बंद कर देते ना, फिर हो जाते ब्लर।
क्लियर है।
इसलिए किया।
Number.
9820847816.
9820847816, 7826.
इससे बड़ा ग्लास भी,
16 1.
7816, 7816. हाँ, सुरेश.
इससे बड़ा ग्लास भी मुझे
चलेगा उसके लिए नहीं.
ये सब लोग धूप में पहन सकते हैं.
आप पहन सकते हो, आप लोग धूप के लिए फोटोक्रोमिक भी कर सकते हैं. आ गया.
तर गाईज, आम्ही आलो मेडिकलमध्ये दवा घ्यायला. कसली दवा, काय दवा, तुम्हाला सांगेल घरी गेल्यावरती. पूजा उभी.
मैम, वो जो ये लिखा है ना उन्होंने, ये आई खोला.
सो गाईज, आम्ही आलो घरी आता दवाखान्यातून आणि I check केलं तर I drop दिलं आहे मला आणि चष्मा सांगितलं आहे. तर चष्मा काही लावला नाही मी, पण बघू आता कशी वाटते कशी नाही. उद्याच्या ब्लॉगमध्ये मला नक्की बघायला भेटेल कुठला चष्मा घेतला आहे, कोणता कलरचा घेतला आहे आणि कसं घेतलं आहे. आणि हे I drop दिलेत. दिवसातून दोन टाईम टाकायचा आयमध्ये, डोळ्यामध्ये. आणि खूप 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 त्रास होतो आहे, काय सांगू तुम्हाला, इतका त्रास होतो आहे ना की डोळे बंद केलं आणि असं ओपन केलं ना की असं ब्लर दिसते पूर्ण, मला काही दिसत नाही आहे. आणि हेडेक तर काय विचारूच नका तुम्ही, इतका होतो आहे मला. तर व्यवस्थित चेकअप केलं, व्यवस्थित गेलो, व्यवस्थित चेकअप वगैरे केलं माझं त्यांनी आणि आता घरी आली मी. अजून जेवण वगैरे काय बनवलं नाही मी, आता बनवायचं मला जेवण. थोडा बोली बसते, मग नंतर बनवते, कारण की डोक्यात दुखते ना इतकं तर काहीच करायला मन होत नाही मला अजिबात. तर बघू आता, त्यांनी I drop दिलं आहे. डोळे पण खूप दुखत आहेत मला, डोळे पण खूप दुखत आहेत म्हणून मग त्यांनी I drop दिले. बघू तर त्यांनी बोललं आहे की I drop टाकल्यानंतर तुम्हाला थंड वाटेल थोडंसं. तर बघू आता कसं काय कसं काय नाही. आता चला, जेवण बनवून घेते मी. आणि आराध्या आहे तर बसली आहे, ती पण खूप रडत होती, मम्मी ये, मम्मी ये. खूप उशीर झाला आहे, 10 वाजून गेले. आणि बघू आता उद्या जाईल मी. चष्मा टाकले बनवायला, चांगलंच टाकलं आहे, चांगलं व्यवस्थित म्हणजे चॉईस केले मस्त आहे. माझं बोलणं तुम्हाला समजते का नाही मला माहिती नाही, मी नाकानी बोलते. तर <clears throat> चष्मा काय ते उद्या भेटणार मला संध्याकाळी आणि ते टाकले बनवायला चष्मा. तर कसं काय आहे तुम्हाला दाखवेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, नक्की दाखवेल मी. तर बघा तुम्ही कसं वाटतंय, काय वाटतंय. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग फक्त एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.